आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये एका मिश्र मार्शल आर्ट्स या खेळाडूने, याच्यामध्ये काम करणाऱ्या एका महिला खेळाडूने त्या क्रीडा महासंघाच्या अध्यक्षांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये केस चालू आहे. केस चालू असली तरी या निमित्ताने काही पार्श्वभूमी समोर येणं फार गरजेचं आहे. ते म्हणजे 2013च्या पॉश ॲक्टच्यानुसार क्रीडा क्षेत्रामध्ये छळाचा प्रतिबंध व्हावा म्हणून कमिट्या असणं आवश्यक आहेत, परंतु या समित्यांची कार्यप्रणाली काय आणि त्याची कोण अंमलबजावणी करणार याच्याबद्दलचे निर्देश स्पष्ट नाही आहेत. सरकारने याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. तसंच राष्ट्रीय क्रीडा विकास संकेत म्हणजे NSDCI 2011मध्ये देखील समतेचा अवलंब आवश्यक आहे. तसंच शासनाच्या 2021च्या सूचनानुसार सुरक्षा समित्या करणं आवश्यक आहे. पण या संदर्भात न्यायालयाकडून आमची विनंती आहे, अपेक्षा आहे की राज्य सरकारने या संदर्भामध्ये आंतरराज्य स्तरावरती सुद्धा सुरक्षा त्यांना मुलींना कशी मिळेल हे बघणं फार गरजेचं आहे. कारण एका ठिकाणी खेळल्यानंतर ती दुसऱ्या राज्यात ज्यावेळेला जाते त्यावेळेला त्याच क्रीडा शिक्षकांच्या देखरेखीखाली तिला काम करावं लागतं. आणि या दृष्टीने IOCच्या सेफ स्पोर्ट्सनुसार सेफ गार्डिंग पॉलिसीची जे धोरण आहे त्याची अंमलबजावणी होणं हे खूप गरजेचं आहे. आणि मी तर या मतापर्यंत आलेली आहे की स्वतंत्र क्रीडा संचालनाच्यासाठी असणारं एखादं विधेयक किंवा एखादा कायदा करावा किंवा काय की जेणेकरून या महिलांना पूर्णपणाने सुरक्षित असं मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला क्रीडापटू अनेक जर का आहेत तर यांच्या ट्रेनिंगसाठी, प्रशिक्षणासाठी महिला क्रीडा पटूंचा समावेश असणाऱ्या कमिट्या जर का झाल्या तर आपोआपच हा शोषणाचा प्रकार जो आहे तो बंद होईल असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे तसंच मुख्य सचिव आणि संबंधित विभागाच्या सचिवांना निवेदन दिलेलं आहे.